आजपर्यंत तुम्ही बरेच पराठे खाल्ले असतील, पण आज मी तुम्हाला सोया चंक्सपासून छान असा नाश्ता तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही याला नाश्त्यात बनवू शकता किंवा मुलांच्या टिफिनला बनवू शकता. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक वाटी भरून सोयाबीन वडी घेतलेली आहे. सोयाबीन वडी मी अशी सपाट न भरता गच्च अशी वरती टेकडीसारखी वाटी भरून घेतलेली आहे. इथे तुम्ही छोट्या आकाराचे किंवा मोठ्या आकाराचे सोयाबीन वडी घेऊ शकता. तुम्ही तुमच्या घरामध्ये जी कुठली वाटी असेल तिच्याने मेजरमेंट करून घेऊ शकता. इथे मी गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे. त्याच्यामध्ये मी तीन ते चार ग्लास पाणी टाकून घेते किंवा आपली सोयाबीन वडी चांगली बुडेल एवढं पाणी टाकून घ्यायचं. पाणी चांगलं उकळून गेल्यानंतर त्याच्यामध्ये सोयाबीन वडी टाकून घ्यायची व एक ते दीड मिनिटासाठी यांना उकळवत ठेवायचं. इथे मी मोठ्या आकाराची सोयाबीन वडी घेतलेली आहे, त्याच्यामुळे मी तिला दीड मिनटं असा वेळ दिलेला आहे. तुम्ही जर छोट्या आकाराची वडी घेतली तर तुम्हाला वेळ कमीही लागू शकतो, ही गोष्ट लक्षात ठेवायची. किंवा तुम्हाला सोयाबीन वडी ही गरम पाण्यात उकडवायची नसेल तर तुम्ही सोयाबीन वडी गरम पाण्यात टाकून भिजवून घेऊ शकता. इथे मी छोटा आकाराचा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे व त्याला मी साईडला करून देते. इथे मी दोन मिरच्या घेतलेल्या आहे, त्यांनाही मी बारीक अशा कट करून घेते. मिरची कट करून झाल्यानंतर तिलाही मी साईडला करून घेते व इथं लसणाच्या चार ते पाच पाकळ्या घेतलेल्या आहे. छोट्या किसणीने मी या पाकळ्याही अशा किसून घेते. तुम्हाला जर पाकळ्या किसून घ्यायच्या नसेल तर तुम्ही त्याला कुटून घेऊ शकता किंवा अद्रक लसूणची पेस्टही वापरू शकता. तर इथे मी थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे, तिलाही मी बारीक कट करून घेते. इकडे आपल्या सोयाबीन वडीलाही दीड मिनटं झालेलं आहे. याला आपण एका चाळणीवर काढून घेऊया. चाळणीवर काढून घेतल्यानंतर संपूर्ण आपल्याला वडीला थंड करून घ्यायचं आहे. इथे मी ज्या वाटीने सोयाबीन वडी मोजून घेतलेली होती त्याच वाटीने दोन वाटी गव्हाचं पीठ घेते. मी हे पीठ चाळून घेतलेलं नाही आहे. तुम्ही जर रेडीमेड पीठ वापरत असाल तर तुम्ही चाळून घेऊ शकता. याच्यात मी चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे व याला मिक्स करून घेते. मिक्स करून घेतल्यानंतर थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला हे पीठ आपल्या पोळींसारखं किंवा थोडंसं घट्टसर मळून घ्यायचं आहे.
कणिक घट्टसर मळण्याच्या मागचं कारण एकच आहे, याच्यात मी मिठाचा वापर केलेला आहे. मिठाचं थोड्या वेळानंतर पाणी होतं व कणिक थोडी सैलसर होते. तुम्हाला जर कणिक लगेच मळून लगेच पराठा बनवायचा असेल तर याला स सुरुवातीलाच थोडा सैलसर मळून घ्यायचा व लगेच पराठा बनवायला घ्यायचा. इथे मी थोडं तेल टाकून पुन्हा गोळ्याला असं एकजीव करून घेते व याला दहा मिनिटांसाठी झाकून बाजूला ठेवून घेणार आहे. इथे आपले सोयाबीन वडीही थंड झालेल्या आहे. सोयाबीन वडी संपूर्ण थंड झाल्यानंतर संपूर्ण सोयाबीनमधलं पाणी आपल्याला निथळून काढायचं आहे. अशा पद्धतीने मी संपूर्ण पाणी निथळून काढणार आहे. पाणी निथळून काढल्यानंतर ही सोयाबीन वडी आपण एका ताटात काढून घेऊ. पुन्हा इथं मी सोयाबीन वडी घेतलेली आहे, त्याच्यातलं संपूर्ण पाणी मी निथळून काढून घेते व ताटात काढून घेते. इथे मी संपूर्ण सोयाबीन वडीतलं पाणी काढून घेतलेलं आहे. मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे व संपूर्ण सोयाबीन वडी मी याच्यात टाकून घेते. आता संपूर्ण सोयाबीन वडी काढून घेतल्यानंतर मिक्सरला याला अशी जाडसर अशी भरड करून घ्यायची. इथे मी गॅसवर कढई गरम करत ठेवलेली आहे, त्याच्यात मी अर्धा पळी तेल टाकून घेतलेलं आहे. तेल गरम झाल्यानंतर अर्धा चमचा जिरं टाकून घेतलं. जिरं तडतडल्यानंतर लसूणचा किस टाकून घेतला, तोही आपल्याला अर्धा मिनटं लालसर होईपर्यंत परतून घेतला. त्याच्यानंतर कट करून घेतलेली मिरची मी दोन मिनटं परतून घेतली. मिरची परतल्यानंतर कट करून घेतलेला बारीक कांदा टाकून घेतला, तोही आपल्याला हलकासा गुलाबी रंग होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजून घेतल्यानंतर दोन चिमूट हिंग टाकून घेतलं, तेही आपण याच्यामध्ये परतून घेऊ. अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेतलं, पाव चमचा हळद टाकून घेतली, अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेतला व याला एकजीव करून घेते. आपले मसाले एकजीव झाल्यानंतर सोया चंक्सचे आपण जाडसर भरड करून घेतलेली होती ती मी इथं टाकून घेते. संपूर्ण भरड टाकून घेतल्यानंतर याला पुन्हा आपण एकजीव करून घेतोय. आता इथे चवीपुरता मीठ टाकून घेतलं व थोडीशी कोथिंबीर टाकून घेतली. मीठ व कोथिंबीर टाकून घेतल्यानंतर पुन्हा याला एकजीव करून घ्यायचं व दोन ते तीन मिनटं परतून घ्यायचं.
दोन ते तीन मिनटं झाल्यानंतर इथे मी गॅस बंद केलेला आहे व हे मिश्रण मी एका ताटात काढून घेते. ताटात काढून घेतल्यानंतर संपूर्ण मिश्रण असं पसरवून घ्यायचं व याला संपूर्ण थंड करून घ्यायचं. मिश्रण आपलं संपूर्ण थंड झालेलं आहे. आता आपण कणिक चेक करूया. कणिक आपली आधीपेक्षा थोडी सैलसर झालेली आहे. हिला थोडंसं मळून घेऊ. आपलं मिश्रणही तयार आहे, कणिकही तयार आहे. लिंबापेक्षा थोडा मोठा गोळा घ्यायचा व याला थोडंसं असं हातावर चोळून घ्यायचं. पिठात बुडवायचा व त्याच्यानंतर याची एक अशी पारी तयार करून घ्यायची. इकडे आपली पारी तयार झालेली आहे. याच्यामध्ये आपण आता मिश्रण भरून घेऊ. मिश्रण भरत असताना मिश्रण कमी अधिक तुम्ही करू शकता. सुरुवातीला याचं तोंड बंद करायचं, नंतर आजूबाजूच्या कडा जवळ घ्यायच्या व याला मोदकाचा आकार द्यायचा. मोदकाचा आकार दिल्यानंतर जास्तीचं पीठ इथे काढून घ्यायचं व याचं तोंड बंद करून हे मिश्रण असं पसरवून घ्यायचं. बोटांनी दाब दिल्यानंतर मिश्रण असं पसरवून घेतलं तर मिश्रण संपूर्ण कडाकडांमध्ये जातं व कुठेच आपल्याला अशी कणिक लागत नाही. इथे आपण थोडंसं पीठ टाकून पराठा अगदी अलगद हाताने लाटून घेणार आहोत. पराठ्याला जास्त दाब न देता असा अलगद हाताने जरी लाटून घेतला तरी पराठा आपला मस्त असा सरकतो व पटकन लाटला जातो. इथे मी पराठा लाटून घेते तोपर्यंत मी दुसऱ्या साईडला गॅसवर तवा गरम करत ठेवलेला आहे. इथे मी संपूर्ण पराठा लाटून घेतल्यानंतर तुम्हाला मी पराठा दाखवते. अगदी बारीक सडसडीत असा पराठा मी लाटून घेतलेला आहे. पराठा लाटत असतानाच मी तवा गरम करायला ठेवलेला होता. पराठा आपल्याला अगदी मंद आचेवर किंवा मध्यम आचेवर दोन मिनटं एक बाजू शेकून घ्यायची व त्याच्यानंतर दुसऱ्या बाजूवर मी इथे तेल टाकून घेतलेलं आहे. शेकलेल्या बाजूवर तेल टाकून घेतल्यानंतर तेल टाकून घेतलेली बाजू मी इथं खाली करून घेतलेली आहे व जी खालची बाजू वरती आली त्याच्यावर आता मी तेल टाकून घेतलेलं आहे. हे तेलही आपण उलटण्याने पसरून घ्यायचं व याला असं दाब देत देत आपण याला भाजून घ्यायचा. मंद आचेवर भाजण्याचं कारण एकच आहे, आपण इथं सोयाबीनचा वापर केलेला आहे. सोयाबीनला वाफवायला थोडा वेळ लागतो म्हणून आपण मंद आचेवर हा पराठा भाजून घेतोय.
सुरुवातीचे दोन ते चार मिनटं हा पराठा असा भाजून घ्यायचा, जेणेकरून आतलं सारण आपलं वाफवलं जाईल व पराठा हा मस्त लागेल. तर असा दाब देत देत सुरुवातीचे चार मिनटं भाजून घेतले व त्याच्यानंतर लास्टमध्ये एक मिनिट आपल्याला मोठ्या गॅसवर हा पराठा कुरकुरीत असा भाजून घ्यायचा आहे. पराठा मी इथं कुरकुरीत भाजून घेतलेला आहे, याला मी साईडला काढून घेते. संपूर्ण पराठे मी अशाच पद्धतीने लाटून घेणार आहे व भाजून घेणार आहे. पराठा भाजत असताना कुठेच गॅसची फ्लेम मोठी ठेवायची नाही. लास्टचा एक ते दीड मिनिटच आपल्याला फ्लेम मोठी ठेवायची आहे. संपूर्ण पराठे मी या ताटावर काढून घेते. एवढ्या मिश्रणामध्ये आपले जवळपास पाच ते सहा पराठे बनवून तयार होतात व अगदी हेल्दी असा आपला नाश्ता आहे. आपल्या घरीच उपलब्ध असलेल्या साहित्यात हा नाश्ता बनवून तयार झालेला आहे. तर ह्या नाश्त्याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा व रेसिपी नक्की ट्राय करून बघा. रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा व बेल आयकॉनलाही क्लिक करा. धन्यवाद.